चला तर मंडळी, अगदी गाड्यावर मिळते तशीच परफेक्ट पाणीपुरीची पुरी आणि डिटेल रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी इथे आपल्याला एका कुकरमध्ये एक वाटी रात्रभर भिजत घातलेले वाटाणे, तीन मीडियम साईजचे बटाटे, हळद, मीठ आणि पाणी घालून कुकर लावून कुकरचे झाकण लावून सात ते आठ शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत एका बाउलमध्ये मी एक वाटी रवा घेतलेला आहे. इथे मी बारीक रवा वापरला आहे, तुम्ही जाड वापरला तरी देखील चालेल. इथे मी दाखवलेली जी वाटी आहे सुरुवातीला तशी वाटी वापरायची, दुसरी जी वाटी दाखवली त्या पद्धतीची वाटी वापरायची नाही. त्यानंतर पाव वाटी मैदा घालायचा आहे, रवा आणि मैदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धी वाटी कडकडीत गरम पाणी घालून छान असं मिक्स करून याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला एक वाटी रवा, पाव वाटी मैदा आणि अर्धी वाटी पाणी घालून छान असं पीठ मळून एक ते दीड तासासाठी भिजण्यासाठी ठेवायचं आहे. एक ते दीड तासानंतर परत एकदा छान मळून घ्यायचे. छोटे छोटे याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि पाणीपुरीच्या पुऱ्या लाटून घ्यायचे. तर इथे पाहिजे आपले एक वाटी रव्यामध्ये अशा साठ ते सत्तर पुऱ्या बनवून तयार होतात. बनवलेले गोळे ओल्या रुमालाने छान असं झाकून ठेवायचं आहे. एक एक गोळा घ्यायचा आहे आणि छान अशा याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडनी उलट सुलट करून लाटायचे म्हणजे एकसारखी पुरी लाटली जाते. अजिबात एका साईडला जाड एका साईडला पातळ लाटायची नाही. अशाच पद्धतीने बाकीच्या पुऱ्या सुद्धा लाटून घेऊया आणि एका कॉटनच्या रुमालावर अशा पद्धतीने एका लाईनीने ठेवून घ्यायचे आहेत. जसे आपण लाटून घेतल्या तशाच आपल्याला तळायच्या सुद्धा आहेत. त्यासाठी एकसारखं अशा एका लाईनीने आपल्याला हे अरेंज करून ठेवायचे आहेत. तर आता पहा इथे आपण ह्या पुऱ्या तळून घेऊया. तेल हे कडकडीत गरम करून घ्यायचं. झाऱ्याच्या साहाय्याने वरच्या बाजूने थोडंसं टॅप टॅप करायचं म्हणजे अगदी छान अशा ह्या पुऱ्या फुलल्या जातात. तुम्ही पाहू शकता मस्त अशा टम्म फुलून तयार झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने बाकीच्या सुद्धा पाणीपुरीच्या पुऱ्या तयार करून घेऊया. मस्त अशा क्रिस्पी पाणीपुरीच्या पुऱ्या बनवून तयार होतात आणि तुम्ही याला महिनाभर स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. याची डिटेल रेसिपी यूट्यूबवर अपलोड केलेली आहे, जाऊन नक्की चेक करा. नावाखाली तर कोणाला टच करा, डिटेल रेसिपी तुम्हाला तिथे मिळेल. तर इथे पाहिजे मी संपूर्ण पुऱ्या तयार करून घेतल्यात. मस्त अशा क्रिस्पी पुऱ्या बनवून तयार होतात. त्यानंतर पाणीपुरीचं पाणी तयार करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, पुदिना, आलं, हिरवी मिरची, चाट मसाला, काळं मीठ, साधं मीठ, गूळ आणि चिंचेचं पाणी घालून मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचंय. तर इथे पाहिजे आपलं पाणीसुद्धा तयार आहे. यामध्ये एक ते दीड लिटर पुन्हा पाणी घालायचं आहे आणि मस्त असं चटपटीत पाणीपुरीचं पाणी बनवून तयार आहे. यामध्ये थोडीशी खारी बुंदी आणि कांदा घालून घेतला. पाणीसुद्धा तयार आहे. आता इथे पहा इथे आपला रगडासुद्धा छान असा शिजलेला आहे. म्हणजे जे आपण सुरुवातीला वाटाणे बटाणे शिजत घातले होते ते छान असे शिजून झालेत. त्यामध्ये इतर काही कोरडे मसाले घालायचे आहेत, जसं की लाल तिखट, मीठ, जिरा पावडर, चाट मसाला आणि कोथिंबीर, कांदा घालायचा आहे आणि पाणीपुरीचं पाणी घालून छान असं मिक्स करून घ्यायचंय आणि छान असं चार ते पाच मिनिटं रटरट शिजून घ्यायचे. तिथे पहा इथे आपला मस्त असा चटपटीत रगडासुद्धा बनवून तयार झालेला आहे. तिथे आपले संपूर्ण साहित्य बनवून तयार झालेले आहेत. तर इथे मी संपूर्ण साहित्य काढून घेतलं. जो रगडा आहे त्यावरती बारीक चिरलेला कांदा, शेव, कोथिंबीर घालायची आणि मस्त अशी पाणीपुरी खायला घ्यायची. तुम्ही पाहू शकता ह्या पुऱ्या मस्त अशा क्रिस्पी बनवून तयार झालेल्या आहेत. एकदा बनवून महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. यामध्ये रगडा आणि पाणी घालून मस्त असं खायला घ्यायचं. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका.